आज जालन्यात आपण बघू शकता, मनोज जरांगे पाटलांची भव्य अशी सभा या ठिकाणी आयोजित केलेली होते. या सभेसाठी लाखो लोक या ठिकाणी पाऊस चालू असताना देखील या ठिकाणी सभेला पोहोचले. मनोज जरांगे पाटलांनी सरकारला 24 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे आणि 24 तारखेच्या आत सरकार आमची आरक्षणाची मागणी मान्य करेल, ही सर्व मराठ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. आणि ही इच्छा ठेवून सर्व सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आज एकवटला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांना जी शिकवण दिली, 18 पगड जातींना सोबत घेऊन काम करायचं, त्याच पद्धतीने मराठा समाज आज 18 पगड जातीतील समाजाला सोबत घेऊन लढतोय आणि सर्वसामान्य समाजातील लोक देखील मराठा समाजाला आज पाठिंबा देत आहे. परंतु काही राजकीय नेते स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी सामाजिक तेढ निर्माण करून मराठ्यांमध्ये आणि इतर समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करताय. त्या नेते आता यशस्वी होऊ शकणार नाही, कारण हा लढा मनोज जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने लढताय. आणि आम्ही मराठे कोणत्याही जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नसून आम्ही केवळ आणि केवळ मराठा आरक्षणासाठी ही लढाई लढतोय. आणि ही लढाई लढत असताना आम्ही इतर कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, आमचा लढा हा सरकारच्या विरोधात आहे आणि आम्ही आरक्षण हे सरकारकडे मागतोय, याचं सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी.